किवळे येथील मंदिरात स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या भक्तिभावाने व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. तर या शुभदिनाचे औचित्य साधून Pimpri Chinchwad व परिसरातील स्वामींचे भक्त मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या प्रसंगी मंदिराचे विश्वस्त अडबंगीनाथ उर्फ नूर मोहम्मद बाबा यांच्या उपस्थितीत आपला आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अतुल सिंह परदेशी यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. तर भजन व महाप्रसादाचा लाभही मोठ्या प्रमाणात मंदिरात दाखल झालेल्या भाविकांनी घेतला. तर या कार्यक्रमाविषयी आपला आवाज न्यूज चॅनलचे ब्युरो चीफ समीर शेख यांना अधिक माहिती देताना किवळे येथील स्वामी समर्थ मंदिराचे विश्वस्त अडबंगीनाथ उर्फ नूर मोहम्मद बाबा काय म्हणालेत पहा.
सध्या आम्ही आहोत किवळे येथील स्वामी समर्थ यांच्या मंदिरामध्ये. आज स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी जे भाविक आहेत ते स्वामींच्या दर्शनासाठी जे आहे रांगा लावून उभे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी या मंदिराचे जे विश्वस्त आहेत अडबंगीनाथ बाबा जे आहेत आमच्यासोबत आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्याकडून. बाबा, आपलं पूर्ण नाव सांगा, आपण या प्रवासामध्ये कसं काय जोडला आणि आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे?
आजच्या दिवसाचं महत्त्व असं आहे की अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ प्रगट झाले आणि जिथं प्रगट झाले तिथं शेख नुरुद्दीन बाबांचा दर्गा आहे, तो कमीत कमी 1000 ते 1200 वर्षापूर्वीचा. त्या ठिकाणी प्रथम आले, त्याच्यानंतर खंडोबा मंदिरामध्ये बाबा आले म्हणजे स्वामी समर्थ. आणि तिथून मग त्यांचे एक जवळचे निस्सीम भक्त चोळाप्पा म्हणून होते, मग त्यांच्या माध्यमातून त्यांनी अक्कलकोटमध्ये पूर्ण कार्याची सुरुवात केली. तसं पाहता तर दत्त महाराज आणि मोठमोठे अवल्यांचा अवतार असलेलं सांगितलं जातं. त्यानंतर आम्ही ह्या किवळे गावामध्ये आलो तर आम्हाला काही स्वामींचा दृष्टांत झाला की इथं मठाची स्थापना करावी म्हणून. तर इथले दांगट, पप्पू दांगट म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला ही जागा दिली. जागा दिल्यानंतर आम्ही इथं स्वामींचा मठाची स्थापना केली. कालांतराने महाराजांची एवढी मोठी प्रचिती आहे की आज येणाऱ्या प्रत्येक भक्तांचं इथं प्रत्येक प्रश्नाचं निवारण होतं, प्रत्येकाचं समाधान होतं आणि प्रत्येक भक्त आवर्जून इथं येऊन दर गुरुवारी आणि अनेक कार्यक्रम असतात, जसं वर्धापन दिन आहे, प्रगट दिन आहे, गुरुपौर्णिमा आहे, अशा अनेक कार्यक्रमामध्ये सर्व भक्त लोक जमत असतात. आणि ह्याच्यामध्ये सांगायचं कुठलीही अंधश्रद्धेचा भाग नाही आहे. कारण का की लोक इथं म्हटलं जातं जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, म्हणजे तुमचं इंटेन्शन, तुमच्या भावना कशा आहेत त्या भावनेवरतीच स्वामींचा जसं ॲक्शन केलं की रिॲक्शन होतं, जसं पेरू तसं उगवतं, त्या पद्धतीनं हे गोरगरीब श्रीमंत कुठलाही भेदभाव न ठेवता ह्या आपल्या मठामध्ये एकत्र येतात. अन्नदानाचा कार्यक्रम होतो, स्वामींची सेवा होती, भजन कीर्तन वगैरे होत असतं. आणि त्या पद्धतीनं आमच्या गावातले, किवळे गावातले तरस असतील, दांगट असतील, सांडबोर असतील, तसंच आमच्या अनुरागदादा असतील, अशा अनेक प्रकारचे जे काही भक्त लोकं आहेत, माझे शिष्य लोकं, कुठलाही द्वेष, मत्सर भाव, जातीपात, धर्म कुठलाही भेद न मानता आम्ही इथं एकत्र कार्य करत असतो. तसंच आमच्या शेजारी इथं मठाच्या बाजूलाच एक दर्गा आहे. ह्या दर्ग्याच्या वैशिष्ट्य आणि महत्त्व म्हणजे असं आहे की पुणा स्टेशनला एक कमालुद्दीन बाबांचा दर्गा आहे. तर ते बाबा ह्या गावामध्ये येऊन गेले होते. त्यांनी 40 दिवसाचा छिला लावला होता. त्यांच्याच छिलेतून आम्ही हा दर्गाची स्थापना केली. बरेच अनेक लोकांना प्रश्न पडतो की स्वामी आहेत आणि इथं मग दर्गा पण आहे, पण तुका म्हणे भेदाभेद अमंगळ, तुकोबारायांचं प्रमाणच आहे. म्हणजे कुठलाही जातपात धर्म न बाळगता ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू, बौद्ध अनेक धर्माची लोक इथं येतात आणि एकत्र येऊन इथं सेवा करतात आणि त्या पद्धतीनं आम्ही त्या लोकांना मार्गदर्शन करतो.
या ठिकाणी भक्त जे येत होते इथं आपलेही दर्शन या ठिकाणी घेत होते. कुणी आपल्याला अडबंगीनाथ म्हणत होतं, कुणी म्हणत होतं नूर मोहम्मद बाबा. हे नूर मोहम्मद बाबा काय?
आता मुळातच असं झालं की ज्यावेळेस माझे गुरु शांतिगिरी बाबा यांची समाधी झाली कर्नाटक बागलकोटला, तर तिकडे समाधी झाल्यानंतर समाधीच्या अगोदर ते मला म्हटले, आता मी तुझा गुरु नाही. मग गुरुच्या शोधामध्ये मी इकडे तिकडे भटकत होतो आणि एक दिवशी मी पुण्याच्या खेड शिवापूर भागामध्ये कमर अली दरवेश बाबांचा दर्गा आहे, मी तिथं जाऊन बसलो. तिथं खूप निरागस अवस्था माझी झाली होती. मग तिथं मला हजरत सय्यद ख्वाजा आसिफ हसन शहासुफी कादरी चिश्ती हे मला पिरो मुर्शिद, म्हणजे उर्दूमध्ये पीर म्हटलं जातं, तसं मला ते माझे गुरु मला तिथं भेटले. मग त्यांच्या सानिध्यामध्ये राहिलो. त्यांनी मला त्यांच्या इस्लामिक पद्धतीनं त्यांनी मला मार्गदर्शन केलं. त्यांनी मला कलमेचा अर्थ सांगितला आणि त्यावेळेस मला त्या काही गोष्टी पटल्या, कारण नाथ संप्रदाय आणि सुफी पंथ हे वेगळं नसून हे एकच आहे. आणि त्यानंतर मग आमच्या ज्या हसन बाबांनी आम्हाला ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करून आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं आणि सुफी पंथांची आवड प्रचंड निर्माण झाली, कारण सुफीचा अर्थच आहे सूफ म्हणजे त्याग, सुफी म्हणजे प्रेम आणि हा सुफी पंथ हा प्रेमाचा आणि त्यागाचा मार्ग आहे. जसं नाथ संप्रदायामध्ये सुद्धा त्याग आणि प्रेम सांगितलेलं आहे आणि हाच एक समागम झालेला आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचा भाव प्रतीक. आणि ह्याच्यातूनच आपल्याला पुढं धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना एकत्र येऊन कार्य केलं पाहिजे.
स्वामी समर्थ यांचा आज प्रकट दिन आहे, या दिवसाचे काय महत्व आहे आज?
कारण स्वामी ह्या दिवशी अक्कलकोटला प्रथम आले. मग तिथं आल्यानंतर लोकांनाही कळालं नव्हतं की स्वामी कोण आहेत, कारण ते मुळातच अवधूत दिगंबर अवस्थेमध्ये ते लंगोट लावायचे. आणि ज्यावेळेस कर्दळी वनामध्ये नरसिंह सरस्वती गुप्त झाले, त्यावेळेस ते त्यांनी समाधी लावली, ध्यान लावलं, तर 300-350 वर्षानंतर त्या वारुळातून स्वामी प्रगट झाले. पण ते प्रगट होण्याच्या मागचं कारण तिथं उद्धव नावाचा एक शेतकरी लाकूड तोड्या होता. त्यांची कुऱ्हाड त्या वारुळावरती पडली आणि वारुळावरती पडल्यानंतर महाराज ती कुऱ्हाड महाराजांच्या मांडीला लागली आणि तिथून रक्त वाहू लागलं. तर तो उद्धव नावाचा जो शेतकरी आहे लाकूड तोड्या, तो घाबरला. तो तिथं आला, वारूळ बाजूला केलं आणि तिथं नरसिंह सरस्वतीच्याच रूपातून महाराज नव्याने अवतरले आणि तो अवतरण्याचा दिवस म्हणजे प्रगट दिन.
हे होते अडबंगीनाथ उर्फ नूर मोहम्मद बाबा, ज्यांनी सांगितलं की या आजच्या दिवसाचे जे महत्त्व आहे ते कशा प्रकारचे आहे.
कॅमेरामन प्रसन्न आतरडे सर, समीर शेख, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.